महानगरपालिकेच्या सभेत नगरसेवकांनी A-1 आणि रेड लिस्टचे कामे का बंद करण्यात आली, यात कोणी भ्रष्टाचार केला आहे का, असा सवाल काही नगरसेवकांनी केला आहे.
Aurangabad महानगरपालिकेचे स्थायी समिती सभापती दिलीप थोरात यांनी बुधवारी सभा बोलवली होती. शहरात गेल्या काही दिवसांपासून विकास कामांचे वारे वाहत असून देखील या विकास कामाला प्रशासकीय कर्मचारी सहकार्य करत नाही. तसेच A-1 आणि red list कामे महानगरपालिकेने कमी केले. यामुळे दिवसेंदिवस नागरिकांच्या समस्येमध्ये वाढ होत असून ड्रेनेज लाईन, रस्ते आणि स्वच्छतेचा प्रश्न नागरिकांमध्ये भेडसावत असून A-1 आणि रेड लिस्टचे कामे का कमी करण्यात आले, यामध्ये कोणी भ्रष्टाचार केलाय का? केला असेल तर तो नगरसेवकांनी केला की प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी केला, यावर आम्हाला महानगरपालिकेचे अधिकाऱ्यांनी किंवा सभापतींनी उत्तर द्यावं, असे न्यायनगरचे नगरसेवक गजानन मनगटे हे म्हणाले.
अधिकारी भ्रष्टाचार करत होते का नगरसेवक का नागरिक, कोण भ्रष्टाचार करत होते काही कळलंच नाही. एकदा त्याचा पूर्ण खुलासा घ्या, त्याच्यात काय नेमकं काय होत होतं आणि तुम्ही का बंद केलं. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, का विचारतो प्रश्न, का विचारतो ते तुम्हाला सांगतो.
घेऊ का खुलासा सगळ्यांचा मान्य? हा,
माझ्या वार्डामध्ये न्यायनगर हुसेन कॉलनी 4 सोसायटी आहे. न्यायनगर हुसेन कॉलनीमध्ये 11 गल्ल्या आहे 500-500 मीटरच्या. 10 फुटावर जरी एक चेंबर धरलं तर एका गल्लीमध्ये 20 ते 25 चेंबर, त्याचं काही कारण असेल, चालू करण्यामागं काहीतरी कारण असेल, नेमकं त्याच्यात भ्रष्टाचार कोण करत होता याचा पूर्ण खुलासा आज या मीटिंगमध्ये झालाच पाहिजे. नाही तर मग ते चालू करा, चालू करा म्हणजे कसं चालू करा, कसं चालू करा ते मी सांगतो मी तुम्हाला. आम्ही सांगितल्याच्या नंतर एका तासाच्या आत तुटलेलं चेंबर एका तासाच्या आत आम्हाला रिपेअर पाहिजे, नाही तर ते चालू करा, आम्ही दाखवतो तुम्हाला कसे ठेकेदार फटाफट करते. तर
ठीक आहे, समजले मग. हा नितीन,
तसेच आता हे काम होत नसेल तर आम्ही आमच्या स्वखर्चाने करायचं का, असा प्रश्नही गजानन मनगटे यांनी विचारला.
आम्ही आता एक आमची हद्द जर सुटली तर आम्हाला ते नगरसेवक पदाशी काही घेणं देणं नाही. आता आम्ही आमच्या जर कधी रांगडी हे जर काढलं ना आमचं तर अधिकारी एकच बसणार नाही, ते ऑफिस बिफिस सगळे बंद पडून जातील बरं का. त्या पद्धतीने आम्हाला तुम्ही करायला लावू नका आमच्या.
यावर महानगरपालिकेचे सभापती दिलीप थोरात यांनी मी आज सभापती आहे म्हणून मी माझे प्रश्न मांडू शकत नाही, नसता माझीही परिस्थिती तुमच्यासारखीच आहे असं सांगितलं.
नवीन काम सुरू झालेलं नसतानाही सुद्धा मागच्याही जे काय वर्क टेंडर झालेले आहेत त्याच्याही पण वर्क ऑर्डर मला वाटतं नाही झालेल्या, त्याचंही काम मंजूर होऊन पडलेलं आहे, टेंडर होऊन पडलेलं आहे, परंतु त्याही बऱ्याच मंजूर झालेल्या नाही आहे. त्या बाबतीत वेळोवेळी माननीय आयुक्त, सर्व पदाधिकारी यांनी चर्चा केलेल्या आहेत आणि महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती कमकुवत असल्यामुळं आणि आर्थिक शिस्त लावण्यासाठी त्यांनी काही निर्णय घेतले. त्या बाबतीत आतापर्यंत सर्व पदाधिकारी व नगरसेवकांनी प्रशासनाला अतिशय चांगलं सहकार्य आतापर्यंत केलेलं आहे. परंतु जसं मनगटे असतील किंवा इतर सर्व सन्माननीय सदस्यांनी भावना व्यक्त केल्या आहेत, नागरिकाकडून आता दबाव, मोहन भैयांनी बोललेला आहे की नागरिकाकडून प्रचंड दबाव आता सर्व नगरसेवकांना सुरू झालेला आहे.
म्हणजे त्यांच्यात नाही, माझ्या, मी फक्त आता सभापती म्हणून त्या भावना व्यक्त केल्या नाही, तुमची सारखीच भावना माझ्याही वार्डात आहे. वेगवेगळे निवेदन रोज रोज माझ्यापर्यंत यायला लागले. 8 महिने झाले तुमच्याकडे काहीच काम झालं नाही. त्यांना फक्त आतापर्यंत सांगू लागलो नाही झालंय, होतंय व्यवस्था सगळ्या गोष्टी.